हॅलो गाईज, मी पूजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे अंगारकी चतुर्थी, त्यामुळं उपवास आहे मला सुद्धा आणि यांना सुद्धा. तर मी थोडा फक्त बटाटा केला होता मिरची कापून शेंगदाण्याचं कूट टाकून, आणि कारण कालच खिचडी खाल्ली होती त्यामुळं काही मी आज बनवलं नाही काही उपवासाला दुसरं. आणि बाळांसाठी नाचणीची पेज केली पटकन, कारण त्यांना भूक लागली होती ना. आणि मल्हारला तर सर्दी झाली होती, मला नाही का रात्रभर त्याने झोपून नाही दिलं. दोन वाजता तो झोपला तेव्हा कुठं मी झोपले, त्यामुळे मग त्याला डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं. मग आवरली सगळी कामं घरातली आणि मग काय बसलो गाडीमध्ये आणि गेलो डॉक्टरकडे. डॉक्टरकडे चाललो होतो तर तिथे इतके गर्दी का बास रे बास, तिथं म्हणजे खूप गर्दी होती. एक तासभर लागला, ते एक तास दीड दोन तास लागले तिथे नाही का. मग ते झाल्यानंतर औषधं वगैरे घेतली आणि मग थोडंसं इथं के पी मार्ट आहे जुन्नरला, मग तिथं गेलो. मला बाळांसाठी ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे, त्यासाठी खजूर वगैरे घ्यायचं होतं. आणि मग काय मार्टमध्ये गेल्यावरती थोडंसं एक्स्ट्राचं होतंच, मग थोडी मला बडीशेप पण घ्यायची होती खूप दिवसापासून असं जेवल्यावर खाण्यासाठी. तर मग मल्हारला बसवलं ट्रॉलीमध्ये आणि मग त्याला घेऊन, आणि चिकू होता त्याच्या बाबांकडेच, त्यामुळे फटाफट सामान घेतलं मी डे के पी मार्टमधून. आणि मग गाडीमध्ये येऊन बाळांना तो मी घरून थोडासा डब्यामध्ये घालून भात आणला होता, तो भात त्यांना थोडासा खायला घातला, कारण मग त्यांना भूक लागते ना. आणि मग मी घरी आले, तर घरी आले तर मला इतकं थकल्यासारखं झालं होतं की बास रे बास. दिवसभर मल्हारला काही त्रास होत नव्हता, म्हणजे खेळण्याच्या नादात त्याला एवढं समजायचं नाही, पण रात्रीचा खूप त्रास देत होता. तर आता डॉक्टरकडून आला तरी पण मस्त खेळतो तो. काल पण खेळतच होता, पण रात्री खूप त्याला सर्दीमुळे त्रास झाला. तर हा बघा प्रिस्क्रिप प्रिस्क्रिप्शन घेतलं आणि त्याच्या कशी पप्पी घेतोय. मल्हारचं इन्फेक्शन मयुरेशला होऊ नये म्हणून म्हटलं नाही का लवकरच डॉक्टरकडे जाऊन यावा. आणि मग दोघांचं चाललं होतं मस्त खेळायचं काम बघा. तर मला अजून त्यांना खायला पण बनवायचं आहे, आता परत ते चार साडेचार वाजता काहीतरी खातील. तर आम्ही आता डॉक्टरकडे जाऊन आलो, मल्हारला डॉक्टरकडे दाखवलं आणि काही नाही, व्हायरल आहे डॉक्टर बोलले, सर्दी झाली त्याला फक्त. हां, तो खेळतोय तसा, खातोय पितोय सगळं होतंय, पण रात्रीचाच खूप त्रास करतोय तो, कारण त्याला कंजेशन होत असेल नाकामध्ये ना, तसं नाक गळतंय त्याचं, सारखं सारखंच नाक गळतंय. तर आणि <laughs> रक्षाबंधनच्या ब्लॉगनंतर मला काही शूट करायलाच जमलं नाही, त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना सांगायचंच राहिलं की मयुरेश आणि मल्हारला एक छोटासा भाऊ झाला आहे मस्त मस्त, कारण सोनालीची डिलेवरी झाली रक्षाबंधनच्या दिवशीच संध्याकाळी झाली, तेव्हाच एक सात वाजता मला साडेसात वाजता कॉल आलेला. तर मयुरेश आणि मल्हारला भाऊ झाला, आम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी बहीण हवी होती, पण काय करणार ना, जे देवाच्या मनात तेच होणार ना. तर भाऊ तर भाऊ मस्त, चला तिघांची जोडी होईल आता, दोघांची होती आता तिघांची होईल, मस्त खेळतील तिघे पण.
आता काय आता ते बघू आता जायला कधी बाळाला भेटायला भेटते, कारण ऑलरेडी आता मल्हारला सर्दी झाली म्हटल्यावरती आता काय माहिती तो नीट कधी होते तो परत ना एवढं लांब जायचं, कारण संगमनेरला आहे ना सोनाली, तर अडीच तीन एक तासाचा प्रवास आहे इथून, त्यांना एवढं हँडल होतंय नाही होतंय, त्यामुळे मग बघू आता बाळाला भेटायला कधी जायचं. <laughs> त्याचं व्हिडिओ कॉल वगैरे पाहिलं, बाळ कसं मस्त आहे एकदम, सोनाली पण एकदम ठीक आहे. आणि तर काही नाही, मग आजचा ब्लॉग इथंच संपते. दवाखान्यात जाऊन आले, इतकं बा जुन्नरला गेलं तरी असं थकल्यासारखं होते. बघा याने काय घेतले, हॉकी स्टिक घेतली होती त्याच्यात रिंग टाकलात. चालले दोघांचं खेळायचं काम. तर मग म्हटलं ते खजूर आणलेत ना, तर त्या बाळांसाठी मला लाडू बनवायचे, ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवायचे. असं आधीमध्ये खायला कसं, आता सर्दी झाली तर मग त्याला हे नाही देता यायचं ना मला, काय म्हणतात तर फ्रूट्स वगैरे जास्त केळी ॲपल वगैरे काही देता यायचं नाही. त्यामुळे म्हटलं थोडे ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवा, म्हणजे मध्ये मध्ये एखाद दोन असं खायला दिलं की त्यांना असं टाइमपासला बरं पडतं. मग चला तर ब्लॉग इथं संपते. अरे गप्रे, thank you so much पूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की नक्की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आणि बेल आयकॉनवर पण प्रेस करा, म्हणजे ते नवीन ब्लॉग आला की तुम्हाला लवकर लवकर नोटिफिकेशन येईल. आणि bye bye, see you soon.